नमस्कार मंडळी मंडळी सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये बरेचसे असे टॉप नामांकित आणि पारदर्शक मैदान पार पडत आहे. प्रत्येक मैदानामध्ये बैलगाडी शहर क्षेत्रातील टॉप नामांकित नंदी पाळताना दिसत आहे. प्रत्येक मैदानामध्ये रोख रक्कम अ, चांगल्या रकमेचे बक्षीस आहे आणि प्रत्येक मैदान हे सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. तर मंडळी, त्याचप्रमाणे येणाऱ्या नऊ फेब्रुवारीला बैलगाडी शहर क्षेत्रातील चालू शहरांचं अ, सर्वात मोठ्या आणि चांगल्या रकमेचं मैदान पार पडणार आहे. तब्बल या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस रोख रक्कम पाच अ, दोन लाख रुपये आहे. तर दोन लाखाच्या मैदानामध्ये बैलगाडी शहर क्षेत्रातील बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये चांगलाच लढती आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. अ, सेमीमध्ये, फायनलला आणि गटाला चांगलाच लढती या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. हे मैदान अजितदादा केसरी पर्व पहिलेचे मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं ठिकाण उरुळी देवाची, तालुका हवेली इथे मैदान पार पडणार आहे येणाऱ्या नऊ फेब्रुवारीला. तर मंडळी, या मैदानामध्ये बैलगाडी शहर क्षेत्रातील बरेचसे असे टॉप नामांकित नंदी पाळताना दिसणार आहे. तर या मैदानामध्ये कोण पटकू शकतो पहिला नंबर आणि कोण ठरू शकतो रोख रक्कम दोन लाख रुपयाचा मानकरी, आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून एक अ, सध्या कोणती गाडी चांगलीच फॉर्ममध्ये पळते आणि कोणते बैल चांगले तुफान फॉर्ममध्ये पळते सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये. आणि त्याच अंदाजानुसार आणि त्याच एका विश्वासानुसार आपण थोडी चर्चा करूया येणाऱ्या दोन लाखाच्या मैदानातील अ, कोण मिळू शकतो दोन लाख रुपये रोख रक्कम. व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊ. तर चला मंडळी, रॉयल नाद यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर नेमाळकर यांचा वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा देखील पाळताना दिसू शकतो. हिंदकेसरी सर्जाचा एक संभावित पेहरा असू शकतो. अ, पिस्टन बावीस अकरा बैलगाडी शहर क्षेत्रातील देखणा तर म्हणजेच पिस्टन बावीस अकरा आणि हिंदकेसरी सर्जा आपल्याला येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या उरुळी देवाची या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. एक संभावित पेहरा आहे आणि आपल्याला नक्कीच अ, पिस्टन आणि सर्जा देखील त्या मैदानामध्ये एक नंबर करताना दिसू शकते, कारण की गाडी चांगली जबरदस्त आणि तुफान फॉर्ममध्ये पळते. अ, सर्जा देखील सध्या तुफान फॉर्ममध्ये पळतो आणि पिस्टन देखील पळतो. या द- नक्कीच फायनलचा गुलाल तर शंभर टक्के घेईल सर्जा आणि पिस्टन आणि नक्कीच एक दोन लाख रुपयाचे मानकरी देखील होऊ शकते. ही जोड सर्जा आणि पिस्टनचा एक संभावित पेहरा आहे. सर्जा आणि पिस्टन नक्कीच फायनलचा गुलाल घेईलच दोन लाख रुपये ह्या मैदानातील. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बकॅडॉन बकॅडॉन देखील अ, येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये पळणार आहे आणि बकॅडॉनचा पेहराही अ, चांगलाच असू शकतो. एक मैदानामध्ये धप्पा मिळेल आपल्याला बकासूरच्या पेहराचा. तर बकासूर देखील दोन लाखाचा दोन लाखाचा मानकरी होऊ शकतो येणाऱ्या नऊ तारखेच्या या मैदानातील रोख रक्कम दोन लाख रुपयाचा मानकरी नक्कीच बकॅडॉन पटकू शकतो. बकॅडॉन ही सध्या आपण बघतो सध्या म्हणजेच अ, प्रत्येक मैदानामध्ये, प्रत्येक अ, अड्ड्यामध्ये, प्रत्येक बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये, चालू शहरमध्ये जे काही टॉपचे मैदान आहे, जे काही हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये मैदानं पार पडतात, त्या मैदानामध्ये प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतो म्हणजे घेतोच आणि काही मैदानामध्ये प्रथम क्रमांक देखील पटकवतो.
जर बकासूरचा जर टॉपचा आणि चांगला जर पेहरा जर असला येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये बकासूर शंभर टक्के दोन लाख रुपयाचा रोख रक्कम मानकरी होईलच, कारण की या मैदानामध्ये चांगलेच टॉप आणि रती महारथी पाळताना दिसणार आहे. तर फायनलचा गुलाल नक्कीच बक्या डॉन घेईल आणि दोन लाखाचा मानकरी होऊ शकतो, कारण की चालू क्षणमध्ये बरेचसे नंदी टॉप टॉपचे पेरे आपल्याला बघायला मिळणार आहे दोन लाखाच्या मैदानामध्ये. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बालमा देखील या मैदानामध्ये कमबॅक करताना दिसू शकतो. बालमा देखील दोन लाखाचा मानकरी होऊ शकतो आणि फायनलचा गुलाल नक्कीच घेईल. सातारा एक्सप्रेस बालमा चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो आणि चांगल्या मैदानात गाजवतो. नक्कीच येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला बालमाचा देखील कमबॅक बघायला मिळू शकतो आणि रोख रक्कम दोन लाख रुपयाचा मानकरी देखील होताना दिसू शकतो. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका शेवाळ्या आबा यांचा हिंद केसरी पाखऱ्या. हिंद केसरी पाखऱ्या सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतोय. हिंद केसरी पाखऱ्या देखील आपल्याला येणाऱ्या रोख रक्कम दोन लाखाचा मानकरी होताना दिसू शकतो, कारण की चालू सीझनमध्ये चांगला तुफान फॉर्ममध्ये पळतो आणि आत्ताच रोख रक्कम पाच लाख रुपयाचा मानकरी ठरलेला आहे आटपाडी या मैदानामध्ये. तर मंडळी, पाखऱ्या देखील आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या अजितदादा केसरी या मैदानामध्ये चांगलाच दणदणीत कमबॅक करताना दिसेल आणि त्या मैदानाचाही रोख रक्कम दोन लाखाचा मानकरी होताना दिसू शकतो आणि फायनलचा गुलाल तर नक्कीच घेईल, कारण की सध्या चांगलाच फॉर्ममध्ये पाखऱ्या पळतोय. तर त्यानंतर आपला सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा देखील येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला चांगला जबरदस्त आणि तुफान वेगाने कमबॅक करताना दिसेल. रोख रक्कम दोन लाख रुपयाचा देखील मानकरी होऊ शकतो, कारण की चांगल्याच मैदान गाजवतो आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चटणी भाकरीचा पैलवान म्हणून त्याची ओळख आहे. तर राजा देखील आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये काहीतरी कामगिरी करताना नक्कीच दिसेल. मंडळी, त्यानंतर आत्ताच सासवड मैदानाचा एक नंबरचा मानकरी असा मानगरचं वादळ मानगरचं वादळ देखील आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये चांगलाच कमबॅक करताना दिसेल आणि रोख रक्कम दोन लाख रुपयाचा मानकरी होऊ शकतो, एक असा एक अंदाज आहे, कारण की तुफान फॉर्ममध्ये पळतो सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये. मंडळी, त्यानंतर सासवड मैदानाचा एक नंबरचा मानकरी सुंदर उर्फ कॉकटेल सुंदर उर्फ कॉकटेल देखील आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. होम ग्राउंडच सुंदरचा आहे, तर ह्या मैदानामध्ये कॉकटेलचा पेहराही चांगला जबरदस्त असणार आहे. कॉकटेल आणि बकासूर हा एक संभावित पेहरा असू शकतो. कॉकटेल आणि बकासूर पळण्याची शक्यता आहे येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये. नक्कीच कॉकटेल आणि बकासूर जर पळाले तर शंभर टक्के एक नंबर करेलच, कारण की मैदानामध्ये गाडी चांगलीच पळते. कॉकटेल देखील आपल्याला येणाऱ्या दोन लाखाच्या मैदानामध्ये चांगलीच कामगिरी करताना दिसेल आणि रोख रक्कम दोन लाख रुपयाचा मानकरी देखील होऊ शकतो आणि फायनलचा गुलाल नक्कीच घेईल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका शिरसोडीचा रायफल शिरसोडीचा रायफल देखील या मैदानामध्ये चांगलीच कामगिरी करताना दिसेल आणि फायनलचा गुलाल नक्कीच घेईल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका अर्जुन अर्जुन देखील या मैदानामध्ये पळणार आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉपचे मैदान ह्या वाघाने गाजवले आणि येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये देखील आपल्याला अर्जुनचा कमबॅक आणि चांगला दोन लाख रुपयाचा मानकरी होताना दिसू शकतो.
कारण की टॉपचा हत्यार म्हणजेच सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आदत अर्जुन आहे. तर येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच कॉमबॅक बघायला मिळेल दोन लाखाच्या मैदानामध्ये. तर मंडळी, त्यानंतर बाब्या बाब्या आता शंकरपटामध्ये पळतोय, पण अशी अपडेट आली की बाब्या आता तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये उतरलाय आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये बाब्या पळताना दिसणार आहे. तर दोन लाखाच्या मैदानामध्ये जर बाब्या जर आला तर बाब्याचा देखील चांगला दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल. तर बघूया बाब्या पळतो काय. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा लखन लखन देखील शंकरपटामध्येच पळतोय. शंकरपटामध्ये चांगले मैदानं गाजवतोय. तर लखन देखील त्या मैदानामध्ये जर आला तर लखनचाही चांगलाच न तुफान वगैरे कॉमबॅक बघायला मिळू शकतो आणि शंकरपटातून पुन्हा तीन फेऱ्याच्या मैदान गाजवायला लखन देखील सज्ज आहे. तर लखन जर आला तर नक्कीच दोन लाखाचा मानकरी होऊ शकतो, कारण की लखनचा स्पीड आणि लखनचा वेग त्याच तोलामोलाचा आहे. तर बघूया येणाऱ्या मैदानामध्ये कोण पटकेल दोन लाखाचा रोख रक्कम, दोन लाखाचं बक्षीस. तर तुम्हाला काय वाटतं, कोण पटकेल येणाऱ्या नऊ तारखेच्या अजितदादा केसरी पर्व पहिल्या मैदानाचा पहिल्या क्रमांकाचा रोख रक्कम दोन लाखाचा मान? तर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण सांगितले दहा बारा टॉप खिलाडी, या दहा बारा टॉप खिलाडीपैकी नक्कीच एक एखादा खिलाडी नक्कीच आपल्याला दोन लाखाचा मानकरी होताना दिसू शकतो. पण मात्र यापैकी सध्या चालू सीझनमध्ये टॉपला पळतात आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉपच्या मैदानात गाजवतात. त्यामुळे एक अंदाज काढला नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये ह्या दहा बारा टॉप खिलाडीपैकी आपल्याला एखादी जोड तरी येणाऱ्या मैदानामध्ये चांगलाच दोन लाखाचा मान मिळू शकते. तर तुम्हाला काय वाटतं, कोण पटकेल दोन लाखाचा मान? ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडतं एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.